नमस्कार, मी नूतन स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि ब्लॉग्स. आज माझ्या आईने काळ्या मसाल्यातील फ्लॉवर बनवलेला आहे, त्याची रेसिपी मी शेअर करते. साहित्य इथे दिलेलं आहे आणि जो फ्लॉवर आहे तो अर्धा शिजून घेतलेला आहे मिठाच्या पाण्यात. आपण कृती बघूयात. प्रथम तेल गरम करून 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम करून त्यामध्ये आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. धने जे आहेत ते लालसर भाजायचे आहेत. लालसर भाजल्याने भाजीला चव छान येते. अशा प्रकारे जर आपण भाजी केली तर आपल्याला खूप आवडेल. नक्की करून बघा. आणि जास्त टाईम पण नाही लागत ही रेसिपी बनवायला. धने भाजल्यानंतर आपल्याला किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. खोबरं देखील चांगलं भाजून घ्यायचं आहे धन्यामध्ये. ज्यांना फ्लॉवर आवडत नाही तेही खातील, अशा प्रकारे बनवून बघा आपण. त्यानंतर तीळ, खसखस आणि आपले जे खडे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. त्यानंतर आपण जो भाजून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर लसूण, मसाला एकजीव करायचा आहे. मसाला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मसाला भाजल्यानंतर मिरच्या घ्यायच्या आहेत. जर आपल्याला कमी तिखट हवं असेल तर मिरच्या कमी घ्यायच्या आहेत. मिरची टाकल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. मिरची तोडून घ्यायची आहे कारण ती फुटू शकते. मिरची पण चांगली भाजून घ्यायची आहे आपल्याला.
त्यानंतर त्याच तव्यामध्ये कोथिंबीर भाजून घ्यायची आहे आपल्याला. जास्त नाही भाजायची, थोडीशी भाजून घ्यायची आहे, त्याने भाजीला हिरवा कलर येतो. मसाला गरम असतानाच त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे वापरल्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो. चॅनलवर नवीन असाल तर आपण नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेंगदाणे पण चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, कच्चे ठेवायचे नाही आहेत. शक्यतो ही जी रेसिपी आहे बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते. आपले जे शेंगदाणे आहेत ते भाजलेले आहेत. शेंगदाणे भाजल्यानंतर आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्या. त्यानंतर आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. एकदम जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं आपल्याला. तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आपण जो वाटलेला मसाला आहे तो टाका.
मसाला चांगला परतून घ्या तेलामध्ये. मसाला परतल्यानंतर आपण जो अर्धवट शिजवलेला फ्लॉवर आहे तो टाकून घ्या. फ्लॉवर पण चांगला परतून घ्या. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. त्यानंतर आपल्याला 1.5 ग्लास गरम पाणी टाकायचं आहे यामध्ये. थंड पाणी घेऊ नका, ठीक आहे. आणि चांगलं उकळून घ्या 10 मिनटं. आपले तयार आहे भाजी. नक्की ट्राय करा. Thank you. Thanks for watching.